I B J A Bhagyalakshmi festival scheme दोन हजार पंचवीस. सोने चांदी खरेदीवर लकी ड्रॉ. तुळजापूर शहरातील चंद्रकांत शंकर नाईक अँड सन्स यांच्या वतीने I B J A Bhagyalakshmi festival scheme दोन हजार पंचवीस अंतर्गत सोनं चांदी खरेदीवर भव्य लकी ड्रॉ आयोजित केला आहे. स्कीम तपशील खालीलप्रमाणे: चोवीस कॅरेट पाच ग्रॅम किंवा बावीस कॅरेट तीन ग्रॅम सोने खरेदीवर या स्कीमचा लाभ. प्रत्येक ग्राहकास लकी ड्रॉमध्ये सहभागी होण्याची संधी. बक्षिसे: पहिले बक्षीस फोर व्हीलर, दुसरे बक्षीस टू व्हीलर, तिसरे बक्षीस लॅपटॉप, चौथे बक्षीस L E D T V. Scheme कालावधी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. चंद्रकांत शंकर नाईक अँड सन्स यांच्या वतीने नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की या सुवर्ण संधीचा लाभ घ्या व जास्तीत जास्त सहभागी व्हा. AR न्यूज मराठी, तुळजापूर.
I B J इब्जा महालक्ष्मी स्कीमसाठी तुळजापुरातनं आपल्या चंद्रकांत शंकर नाईक अँड सन्स च वतीने स्कीम ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये पहिले बक्षीस फोर व्हीलर, दुसरे बक्षीस टू व्हीलर, तिसरे बक्षीस लॅपटॉप आणि चौथे बक्षीस एल ई डी आहे. ही स्कीम बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. स्कीममध्ये चोवीस कॅरेटसाठी पाच ग्रॅम व ती बावीस कॅरेटसाठी तीन ग्रॅम रेटवर ही स्कीमचा लागू होतोय. जास्तीत जास्त ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा.